कसाबखेडा सोलापूर धुळे चौफुलीवरून वेरूळकडे जाणाऱ्या रस्त्यावर नेहमीच अपघात घडत असतात. नेमके त्याच ठिकाणी पोलिसांचा ताफा तपासणीच्या नावाखाली उभा असतो आणि वेरूळ या ठिकाणी आलेल्या पर्यटकांच्या गाड्या नेमक्या तिथूनच जातात. त्यामुळे परराज्यातील गाड्यांची येथील पोलीस तपासणीच्या नावाखाली गाड्या थांबवतात. येथून जाणाऱ्या गाड्यांना थांबवण्यासाठी केल्यामुळे या चौफुल्यावर मोठा अपघात झाला. पोलिसांनी अचानक चौफुलीवर हात दिल्यामुळे ड्रायव्हर गडबडून जातात आणि गाडीचा ताबा सुटून आज अपघात घडला. यामध्ये पिकअप चालक आणि भडगाव येथील संभाजीनगरकडे जाणाऱ्या टेम्पो ट्रॅव्हल्समधील प्रवासी काही जखमी झाले. सोमवारी सकाळी 10 वाजेच्या सुमारास शेतकऱ्यांचा बोडखा येथून धान्य घेऊन जाणाऱ्या पिकअप बोडखाहून लासूरकडे जात असताना वेरूळ येथे हा अपघात झाला. चौफुलीवर अगोदर टेम्पो ट्रॅव्हल्स पोलिसांनी थांबवले होते. टेम्पो ट्रॅव्हल्स प्रवासी पोलिसांना भेटून परत त्यांच्याकडे गाडीकडे जात असताना अचानक समोर आलेल्या पोलिसांनी धान्याची पिकअप भरून येताना दिसली. त्याला अचानक हात दिल्यामुळे पिकअपचा ड्रायव्हर गडबडला आणि टेम्पो ट्रॅव्हलला जाऊन आदळला आणि पुढे रोडवर पलटी झाला. धान्य घेऊन जाणारे पिकअपमधील शेतकरी आणि ड्रायव्हर हे जखमी झाले. त्यांना तात्काळ पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगरला पाठवण्यात आले. Amol Nagare, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.
10-15 minute.
हां हां, म्हणलं कसं काय झालं मग हे?
हे पोलीसनं हात द्यायला पुढे, ते ड्रायव्हर मग गाडी कंट्रोल नाही झाली, फास्ट गाडी राहते पुढे, हात दिल्यामुळे झालं.
हां. हां. हां हां. हो का? अरे वाईट गोष्ट झाली मग. तुम्ही पण त्या सोबतच बसलेले होते का?
मागं बसेल होते मी, दोघं जण पुढे होते ड्रायव्हर संग, तिघं जण होतो आम्ही, दोघं जण मागं आणि ते तिघं जण पुढे ड्रायव्हर संग.
हो का? मग आता हां. हो का? बरं बरं, चालेल.